नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Kiran Gawali आज पुन्हा एकदा आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून काही विषय मांडण्यासाठी आलेलो आहे. आजचा विषय असा आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही अनधिकृत बांधकामे ह्याच्यावरती कारवाई करते, पण कोणावर करते? जी गोर गरीब ज्यांचे त्याच्यावरती पोट असेल, जे एका खोलीमध्ये राहत असेल, अशा अनधिकृत बांधकामावर महानगरपालिका कारवाई करते. पण ह्याच महानगरपालिकेचं बिल्डरांना का अभय आहे? बिल्डर त्यांना काय आर्थिक मदत करतात किंवा अजून काही गोष्टींनी मदत करतात, त्यामुळं बिल्डरांना अभय दिलं जातं. आम्ही अनेक बिल्डरांच्या विरोधात अशा तक्रारी दाखल केल्या होत्या की ही बिल्डिंग अनधिकृत आहे. परत आम्ही त्याच्या संदर्भात पुरावे देखील दिलेले होते. तरी देखील कधीही महानगरपालिकेने आत्तापर्यंत कोणत्याही बिल्डरांवरती कारवाई केलेली नाही. असे का? तर तसाच मी एक विषय आपल्यासमोर घेऊन येत आहे. रावेत पिंपरी चिंचवडमध्ये सर्वे नंबर 57, सॉरी 97 या ठिकाणी तत्वम रेसिडेन्सी या गृहप्रकल्पाचा काम चालू असताना दिनांक 17/1/2024 गेल्या वर्षी मी तत्वम रेसिडेन्सीबाबत तहसीलदार कार्यालय निगडी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती की बाबा ह्यांनी जी साईड बांधलेली आहे ती साईड एका ओढ्याच्या वर बांधलेली आहे. त्या ओढ्याची साईज पूर्वी मोठी होती, आता त्या ओढ्याची साईज खूप नाल्यासारखी झालेली आहे. महानगरपालिकेने ज्या टायमाला तिथं रस्ता केलेला आहे त्या टायमाला रस्त्याच्या खालून ते पाणी जाण्यासाठी खूप मोठी जागा सोडलेली आहे आणि अंडरग्राऊंड काम केलेलं आहे. मग जेव्हा ते पाणी तिथनं पास होत आहे आणि ह्या साईडपर्यंत जातं तर ती गटर कशी काय होती? एक ओढा होता, त्याची गटर कशी काय झाली? तर ह्या बिल्डरांनी काय केलं आहे, त्याच्यामध्ये राडा रोडा टाकलेला आहे, ते ओढा बुजवला आहे व त्या ओढ्यावरती अतिक्रमण केलं आहे. अशा संदर्भात मी त्यांना तक्रार दाखल केली होती तहसील कार्यालयामध्ये. त्यानंतर तहसील कार्यालयातनं मला एक पत्र आलं की तुमची हेअरिंग ठेवण्यात आलेली आहे 12/2/2024 रोजी व आपलं म्हणणं तिथे येऊन मांडावे.
मंडल अधिकारी यांच्याकडे. ठीक आहे, मग मी 12/2चं पत्र पाहिलं. त्यामध्ये 23/2/2024 रोजी सकाळी 11 वाजता मला बोलवण्यात आलेलं होतं. मी त्यावेळेस तिथं गेलो. सर्व परिस्थिती, फोटोज, व्हिडिओज, जुने नवीन सर्व सादर केले. माझं लेखी म्हणणं सादर केलं. मंडल अधिकाऱ्यांनी माझं लेखी म्हणणं घेतलं, सर्व ऐकून घेतलं. त्यानंतर मी त्यांना पत्र दिलं. त्यानंतर मंडल अधिकारी यांनी स्थानिक पातळीवर तलाठी असतील यांच्यामार्फत पंचनामा करून घेतला. त्या पंचनाम्यात स्पष्ट उल्लेख देखील आहे की साईडच्या बाजूनी ओढा वाहतो, त्या ओढ्यामध्ये राडारोडा पडलेला आहे, मटेरियल पडलेलं आहे आणि ह्या कारवाईसाठी पुढच्या कारवाईसाठी अप्पर तहसील कार्यालय यांना त्याचा एक रिपोर्ट पाठवण्यात आला, अहवाल पाठवण्यात आला. अहवाल पाठवल्यानंतर देखील कोणतीही कारवाई झाली नाही. त्यानंतर पिंपरी चिंचवड नगर विकास प्राधिकरण जुनी इमारत फ क्षेत्रीय कार्यालय निगडी यांच्याकडून कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी यांना पत्र पाठवण्यात आलं. तत्वम रेसिडेन्सीवर त्वरित कारवाई करण्याबाबत हा त्यांचा विषय आहे. मी इथं हा विषय थोडासा स्टॉप करतो आहे. पुढं अजून एक गोष्ट त्याच्यात सांगतो आहे. कोणताही ओढा असो, त्या ओढ्याच्या पासून 9 मीटरपर्यंत बांधकाम करता येत नाही. अशी 9 मीटरची पट्टी असते दोन्ही साईडला, हा नियम आहे. तरी देखील ह्या बिल्डरनी ओढ्याच्या वरच बांधकाम केलं आहे. जवळजवळ 4 ते 5 गुंठे जागा त्यांनी हडप केलेली आहे. फुकटची जागा, शासनाची जागा ही त्यांनी हडप केलेली आहे. आता ह्यापुढे मी ते तुम्हाला सांगतो बाकीचं ह्या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे. उपयुक्त विषयान्वये रावेत हवेली पुणे येथील 97 मिळकतीवर तत्वम रेसिडेन्सी गृहप्रकल्पावर त्वरित कारवाई करण्याबाबत अर्ज या कार्यालयात प्राप्त झालेला आहे. तरी प्रस्तुत प्रकरणी मोजे रावेत हवेली जिल्हा पुणे येथे 97 मिळकतीवर तत्वम रेसिडेन्सी या गृहप्रकल्पावर तत्वम रेसिडेन्सी या गृहप्रकल्पावर त्वरित कारवाई करण्याबाबतचा विषय आपल्या कार्यालयाशी निगडीत असल्याने उचित कारवाईसाठी सोबत जोडलेले सर्व पत्र देत आहेत, असं पत्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला बांधकाम विभागाला पाठवले होते. तरी देखील कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही. त्यानंतर 23/10/2024 रोजी मी बांधकाम विभागाला पिंपरी चिंचवड यांना देखील हे पत्र परत पाठवलं की बाबा तुम्ही ह्या गोष्टीवर कारवाई करा. त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने बिल्डरला त्याचा खुलासा मागितला. 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही त्यांचा खुलासा द्या असं सांगण्यात आलं. त्यानंतर प्रदीप चव्हाण यांनी स्वतः तिथे येऊन खुलासा दिला की हा जो वडा आहे तो 98मध्ये आहे, सर्वे नंबर 98मध्ये आहे, आमची बिल्डिंग आहे 97मध्ये. मला हे कळत नाही, वडा हा सर्वे नंबर बघून वाहतो तर नाही, वडा जिथून जातो त्याच्या आजूबाजूनी दोन्हीकडं 9 मीटर पट्टी सोडणं गरजेचं आहे, तरी देखील यांनी सोडलं नाही आणि हा दुसऱ्या सर्वे नंबरसाठी विषय ढकलून देत आहे. तरी देखील अजूनपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नसताना आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहे. आणि त्यांनी ह्या पत्रात हे देखील म्हटलं आहे, Kiran Gawali मला त्रास देतोय, माया पैसे मागण्यासाठी मला त्रास देतोय, हा मला ब्लॅकमेल करतोय, अशा पद्धतीमध्ये त्यांनी माझी इज्जत चव्हाट्यावर काढायचा प्रयत्न केला. तरी देखील मी आत्तापर्यंत काही बोललो नाही, का तर हा पत्रव्यवहार आहे तो त्याच्या संरक्षणासाठी बोलणार, म्हणून मी आत्तापर्यंत काही गोष्टी बोललो नाही. तरी देखील आम्ही आमचे पाठपुरावे सुरूच ठेवलेले आहेत. आम्ही माहिती अधिकारामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून माहिती देखील मागवली. त्या माहितीमध्ये अनेक खुलासे झालेले आहेत. ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगता येणार नाही आहेत. मी परत काही दिवसांनी आणखीन एक व्हिडिओ बनवेन, त्यामध्ये सगळ्या गोष्टी अजून पॉईंट टू पॉईंट सांगेल. त्याच माहिती अधिकारामध्ये एक पॉईंट मी तुम्हाला आता सांगत आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका नगर रचना व विकास विभागाने एक पत्र पाठवलं होतं अरुण शेठ यांना. त्यामध्ये विषय असा होता, विकास योजना अभिप्राय मिळण्याबाबत. त्या अभिप्रायामध्ये 10व्या क्रमांकाचा एक मुद्दा आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे, संरक्षण खात्याच्या आस्थापनेची हद्दीलगत येत आहे किंवा नाही. ही साईट संरक्षण खात्याच्या आस्थापनेच्या हद्दीमध्ये येते आहे किंवा नाही असं उत्तर देणं अपेक्षित होतं. पण इथं उत्तर देण्यात आलं आहे निरंक आहे, इथं आहे. आता हे जे निरंक उत्तर दिलेलं आहे हे कशाच्या बेसवर दिलं आहे ते माहिती नाही, पण तुम्हाला आठवत असेल मी मागील 4 वर्षापासून संरक्षण खात्याच्या सीमांतर्गतचे कामं पण करत आहे. ह्यांची सीमा निश्चित होण्यासाठी व एका अनधिकृत बांधकामावरती आवाज देखील उचलला आहे. ह्याच्यामध्ये 1903 या कायद्यानुसार, डिफेन्स ॲक्ट 1903 या कायद्यानुसार संरक्षण भिंतीचे रूल्स रेग्युलेशन सगळे दिलेले आहेत. तरी देखील ह्यांना कुठल्याही प्रकारचे रूल्स रेग्युलेशन माहिती नाही आहेत का, तेव्हा हे निरंक देतात. ही साईट संरक्षण खात्याच्या आस्थापनेच्या हद्दीमध्ये आहे. महानगरपालिका अशा साईटवरती कधी कारवाई करणार जे संरक्षण खात्याचा विचार करत नाही आहेत, आपल्या देशाच्या संरक्षणाचा विचार करत नाही आहेत, निसर्गाचा विचार करत नाही आहेत. उद्याच्याला त्या ओढ्यामुळे जर काय घातपात झाला, ती बिल्डिंग खचली, उद्या तिथं लोकं राहायला आली, ती बिल्डिंग खचली, पडली, जीवहानी झाली, ह्याला सर्वस्व जबाबदार कोण असेल? अशा पद्धतीने मी सगळा आवाज उठवलेला आहे. माझा आवाज दाबण्यासाठी प्रदीप चव्हाण बिल्डर ह्यांनी काही षडयंत्र रचून काही लोकांना बोलायला लावून व त्यांचं रेकॉर्डिंग करून माझी खोटी तक्रार मी त्यांना खंडणी मागत आहे म्हणून देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली असं त्यांचं म्हणणं आहे व त्यांनी अर्ज केला आहे. हीच खोटा अर्ज, हीच खोटी तक्रारीची माहिती घेऊन काही पत्रकारांना खोटी माहिती देऊन खोटी बातमी लावायला सांगून खोटी बातमी लावून घेतली. पत्रकारांचं त्यांना एक विनंती आहे, पत्रकारांनी एका बाजूचा न ऐकता दोन्ही बाजूचा ऐकून घेऊन बातमी लावली पाहिजे होती असं अपेक्षित होतं. पण असो, आमचं कुठल्याही प्रकारे त्यांनी ऐकून घेतलं नाही व त्यांनी आमचे विरोधात बातमी लावली, आमचा फोटो वापरला व आमची नाहक बदनामी केली. तरी मला कळकळीची विनंती आहे, यापुढे तरी तुम्ही कोणत्याही गोष्टीची शहानिशा करावी, दोन्ही बाजूचं ऐकून घ्यावं, त्यानंतरच तुम्ही पत्रकारांचे कामं तुम्ही करा. तुम्ही तुमची कामं करताय, आम्हाला त्याच्यामध्ये काही हे नाही आहे, पण तुम्ही दोन्ही बाजूचं ऐकून घेतलं पाहिजे बातमी लावण्याच्या आधी. एवढंच म्हणतो, थांबतो. आणि आम्ही हा सर्व विषय आता NGTमध्ये दाखल करत आहे आणि आम्ही हा पाठपुरावा पुढं चालूच ठेवणार आहे आणि असल्या कोणत्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही. आमच्यावर खोटे आरोप जरी लावले तरी आम्ही लढा देत राहणार, आम्ही विषय सोडणार नाही आणि निसर्गाची हानी होऊन देणार नाही, तो वडा बुजवून देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.